तुषार लायक ज्याच्यावर भरोसा ठेवून दिल्लीला पाठवा असा माणूसच सापडला नाही का लोणीला येऊन धडकले हे <laughs> ये कोणते ग्रामीण ग्रामीण भागातून कोणते कष्ट करून खासदार झालेले हे जन्मता सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले तुम्ही फक्त बड्या बड्या गोष्टी करता आणि लोकांना भुलावता आम्ही सुसंस्कृत आहे आम्ही शिक्षित आहे आता मला वाटलं होतं इंग्लिश मध्ये बोलू का मराठीत बोलू कि साठ हजार रुपये सापडले साठ हजार म्हणजे ही रक्कम काय साठ लाख आहे का हो त्या मीडिया एवढी बातमी केली तीस हजार रुपये ब्युटी पार्लरवाली की ती अशा पद्धतीनं त्या आमचा पाहुणा आमच्याकडे पाठवून द्या कांग्रेसवर टीका करता पवार साहेबांवर टीका करता तुम्ही आधी कुठे होते तुमचं असं आहे उगावत्या सूर्याला नमस्कार <laughs> म्हणजे तिकडा गुगऱ्या तिकडा उदो उदो तुम्ही उमेदवारांचं भाषण आहे का आधी मोदींवर किती टीका केली होती केली होती का नाही त्या भाषणात तसला सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा गुजरात मध्ये 3 वर्षात उभा राहायला आणि छत्रपती शिवरायांचा ना आंबेडकरांचा पुतळा का उभा राहिला नाही कुठे गेलं ते ना आता काय बोलून राहिले बार आपल्या सोपार आता या इथं माता भगिनी बसलेल्या विचारा एका ग्रामीण महिलेला ह्या आजींना विचारा आजी आपकी बार चार सोपार म्हणजे काय विचारा आजीला आजी आज आज फक्त मला म्हणन बाई काय सांगू माग फार तुम्ही वरडा द्या वरड द्या आला एखाद्या गावचा सरपंच असेल कुणी असल आले लगेच जरा स्टेटस फोटो काढला का फुगला साहेब माझ्या घरी आले होते पोहे झाले नाश्ता झाला लगेच त्याचे दोन चार ग्रुपला फोटो बिटो स्टेटस लगेच इकडं तोंड करून बोलत नाही तिकडं हार घालत नाही अरे बाबा तू फार मातीत गेला ना ह्या यांच्या माग पळू पळू तू मातीत गेला तू काही मागून पाय बर त्यांच्याकडे म्हण बर माझ्या पोरचं ऍडमिशन फ्री मध्ये करा किंवा काय त्या स्टेटस पडायची वेळ स्टेटस साठी कधी पण आधी आपलं माणूस कोण आहे ओळखता आलं पाहिजे मध्ये म्हणे आम्ही कुठं दिल्लीला भेटायला गेलो आणि कांद्याची निर्यात बंदी उठवली आमच्या तिकडे लगेच आमच्या इकडं काही काही टोळक त्याच्यावरच राहत साहेबच्या माग पुढं पाळायला काहींचा तो व्यवसाय धंदा झालेला आहे जरा तरुण फरण म्हणा याच्यापासून बाजूला जा लगेच सत्कार घेतले बंदी चालू केली म्हणून आणि दोन दिवसांनी कळलं का असं काहीच झालेलं नाही म्हणजे किती ह्या गोष्टी किती याच्या आहे आपण लक्ष देण्याची गरज आहे तुम्हाला आपलं कोण आणि लबाड कोण हे ओळखू आलं पाहिजे आता सरकार पण सारे पद त्यांच्याच घरात म्हणजे बाहेर तुमच्या भागात ते नव्हते का, का? बी जे पी वाल्यांना उभं राहिला कुणी राहिले नव्हते का आमच्या तिकडं आले <laughs> हा एवढी एवढा मोठा मतदारसंघ तुमचा किती म, किती मतदान आहे ह्या मतदारसंघामध्ये एकोणीस लाख लोकांमध्ये तुम्हाला एकही कर्तबगार हुशार लायक ज्याच्यावर भरोसा ठेवून दिल्लीला पाठवा असा माणूसच सापडला नाही का लोणीला येऊन धडकले <laughs> बर त्यांच्यावर किती लोड त्यांच्यावर काय कमी लोड आहे का लोणीचं पाहायचं शिर्डी मतदारसंघाचं पाहायचं वडील आमदार जिल्हा परिषद त्यांच्याकडं सगळं घरदार पार विकुर ते एवढा लोड तर दे, देवेंद्र फडणवीसनी द्यायचं दे नाही ना कुठला कुठला कारभार पाहायचा उत्तरामध आमचा पाहायचा कि तुमचा दक्षिणेचा पाहायचा त्यांनी बरोबरच नाही का राम जे असतील मोनिका ताई राजळे असतील शिवाजी करडीले असतील काय तुमच्या भागातले नाही ते कुणीच तुम्हाला योग्य वाटलं नाही का हे कोणते ग्रामीण ग्रामीण भागातून कोणते कष्ट करून खासदार झालेले हे चमचा घेऊन जन्माला आलेले ते भाषणात काय मी राधाकृष्ण विखे नाहीये सुज्ञ होते म्हणून तर तुम्ही खासदार झालात त्यांच्या ना बरोबर आहे का नाही त्यांनी सगळा तुमचा मार्ग सोपा करून टाकला डायरेक्ट उभे तुम्ही काय सरपंच नको लोकांसाठी घामगाळणं नको काय नको डायरेक्ट खासदार डायरेक्ट दिल्ली आणि लोकांना फक्त भूलथापा आणि आश्वासन याच्या व्यतिरिक्त काही नाही आमच्या इथल्या पण मला कार्यकर्त्यांना सांगायचे जीवाच्या एवढ्या पंचेचाळीस डिग्री चाळीस डिग्री तापमानामध्ये मा इकडं स्टेटस ठेवतात पाहताना तुझ्यात हिंमत होती तुमच्यात हिंमत होती ना ऊस लवकर न्यायला लावायचं आणि ऊस पेमेंट मागायचं मग स्टेटस ठेवायचे आणि मग बाकीच्या गप्पा मारायचे निम्म राहता तालुकाच असेल आणि तुम्हाला खूप आमिष दिले जातील आता कालची पण बातमी वाचली मी वर वगैरे कि साठ हजार रुपये सापडले साठ हजार म्हणजे ही रक्कम काय साठ लाख आहे का हो त्या मीडियानी तेवढी बातमी केली साठ लाखाच शॉपिंग झालंय नवरीच लग्नाचं तीस हजार रुपये ब्युटी पार्लरवाली घेते घेते का नाही घेते मग साठ हजाराचं एवढं मोठं काही करायची गरज नव्हती ना काय कारण होत त्या गोष्टीला इतकं ते करायचं साठ लाख असते मग पटला असता आपल्याला म्हणजे तुम्ही काही खर्च करायचा तुमच्या कुट्टी ना खर्च आणि दुसऱ्याच्या ह्याच्यावर बोट ठेवायचं कि हॉटेलवर छापा मारला साठ हजार रुपये सापडले म्हणजे कुठंतरी हा रडीचा डाव चालू झालेला आहे इतका रडीचा डाव चालू झालेला आहे प्रत्येक घरात चौकशी तुमचे कोण नातेवाईक आहे तुमचे कोण मतदार आहे आमच्या इकडच्या महिला पण आहे बिचाऱ्या मला तर कळायचं कारण म्हणजे आवडीना स्टेटस ठेवत्या त्या मकडू मकडू आम्ही चाललो तिकडे आमचा प्रचार म्हणजे बघते मी म्हणजे फक्त युज अँड थ्रो माणसांचा वापर करून घ्यायचा सर्वसा लोकशाही म्हणजे लोकांनी निवडलेलं पण पन, पन्नास वर्षापासून यांच्याच घरात सत्ता पन्नास वर्ष झाले आणि तीच कॅसेट तुमच्याकडे आलं का तुम्हाला पाण्याचा प्रश्न चौथी पिढी सुरू झाली निळवंड्याचं पाणी आलं नाही ग्रामीण भागामध्ये का नाही आलं पाच वर्षात का नाही तुमची कामं झाले नगर मनमाड किती वर्षाचा म्हणजे शिर्डी देवस्थान लोक शिर्डीवरून शनी शिंगणापूरला जातात तो रस्ता बागा कोल्हारच्या पुलावर बाराही महिने ट्रॅफिक जाम तुम्हाला तुमच्या मतदारसंघातले छोटे छोटे प्रश्न हाताळता येत नाही तुम्ही फक्त बड्या बड्या गोष्टी करता आणि लोकांना भुलावता आम्ही सुसंस्कृत आम्ही शिक्षित आहे आता मला वाटलं होतं इंग्लिश मध्ये बोलू का मराठीत बोलू म्हणजे ह्या गोष्टी आहेत तेव्हा तुम्ही सर्व मतदारांना माझं आवर्जून सांगणे सर्व माता भगिनींना तुम्हाला इतके आमिष दाखवले जातील सगळ्या गोष्टी होणार ह्या सगळ्या गोष्टी मला माहित आहे खाना मजेसे खाना पिना ऐश करना लेकिन मतदान मतदान को जाते वेज्या ठिकाणे रखना विचार करून गेलेली संधी पुन्हा येणार नाही ही शेवटची संधी आहे तुम्हाला जरी हुकुमशाही ही प्रस्थापितांची घराणेशाही ही जर संपवायची असेल तर निलेश जी जिल्ह्यांच्या माग तुम्ही एकमुखी उभे राहा तुमचे कुणी सहकार्य असतील आता प्रत्येक माला ही कल्पना आहे गावामध्ये सरपंच असेल किंवा सोसायटी ह्या संस्था असतात ह्या संस्था मोठ्या मोठ्या पुढाऱ्यांच्या ताब्यात असतात हे काही नवं नाही ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे त्या सरपंचाच्या कानात सांगा भाऊ मतदान गुप्त आहे वरवर सगळे पुढारी तिकडं दिसतील पण सगळ्यांनी मतदान लंके साहेबांनाच करा तुम्हाला जर हा विरोध संपवायचा असेल आता ही खूप शेवटची संधी आहे आपला शेतकरी कुटुंबातील मुलगा माणूस तुमचा भाऊ तुम्हाला जर दिल्लीला संसदेत पाठवायचा असेल धडाडीचा तर तुम्ही मतदान मनुष्य असलेल्या तुतारीला करा माणूस असलेल्या तुतारीला करा तुमचे तुमचा म्हणजे सगळ्या अडचणी ते तिथं त्याची दखल घेतली जाईल हे जे प्रस्थापित जुने वर्षानुवर्ष असलेले खासदार असतात ना ते एकदा इथून दिल्लीला गेले का तिकडेच गळ्यात गळे घालणे मोठ्या मोठ्या नेत्यांना भेटणे त्यांचे म्हणजे त्यांचे स्वागत आमच्याकडे नेहमी प्रवारा नगरला मोठे अमित शहा नरेंद्र मोदी येतात मग सगळं कसं टकाटक केलेलं असत रस्ते विस्ते मग त्यांना वाटत वा फार चांगली प्रगती चालू आहे पण तुमची जी अवस्था ती आहे तीच आमची अवस्था आहे पण आम्ही लढतो तुम्हाला सांगते आता मी खूप दिवसातनं बाहेर पडले आज दोन महिन्यातनं मी बाहेर आले मला साहेब लंके साहेब म्हटले का की तुम्ही याल का आमच्या प्रचाराला आमच्या सभेला मी म्हटलं नक्कीच मी येणार तस तुम्हाला सांगते सर्व सर्व मतदार बंधू भगिनींना ही शेवटची संधी आहे आता शेवटच्या क्षणी खूप आमिष दाखवले जातील खूप गाड्या येतील खूप प्रलोभन दाखवले जातील आपली धन संपत्ती काय कमी नाहीये पन्नास वर्षापासूनची आहे आता ती हळूहळू बाहेर निघन तसं तुम्ही त्यांना पळता भुई थोडी केलेलीच आहे ही खूप जमेची बाजू आहे का हे ही, ही ही नाही खूप जमेची बाजू आहे दुसरं असं सामान्य कुटुंबातील किरकोळ बांधा शरीर एष्टी असलेल्या लंके साहेबांनी एवढी मोठी टक्कर दिली ही सुद्धा वाखण्याजोगी गोष्ट आहे हिम्मत सर्वांना सांगते हिम्मत केल्याशिवाय किंमत मिळत नाही आज महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या धनशक्तीच्या विरोधात साहेब उभे आहेत लंके साहेब उभे आहेत आणि त्यांना तुमच्या भागातील सर्व तरुणांनी आया बहिणींनी आपला घरातला माणूस म्हणून त्यांच्या मागे उभं राहण्याची गरज आहे एक लक्षात घ्या किती पावना जवळचा असू द्या तो तुमच्याकडे मुक्काम किती दिवस करतो दोन दिवस चार दिवस त्याला ओढ कुठली राहती आपल्या घराची मग आता लोणी प्रवारांना घर सोडून तुमच्याकडे येतील का, का ते कामापुरतेच येतील पाहुणे कशाला लग्न कार्य काही कार्यक्रम असला तर त्या नाही येतील लग्न कार्याला नाही त्यांना गरज त्यांना असं वाटलं तुम्हाला सगळ्यांना आल जाय मर झालेला आहे काहीच आठवत नाही पाच वर्षात काय घडलं ताज ताजच सांगावं आता अशा पद्धतीनं तेव्हा आमचा पाहुणा आमच्याकडे पाठवून द्या <laughs> आणि तुमचा कारभार तुम्ही करा एकदम चांगला करा आणि तरुणांना माझं सांगणं आता निवडणूक म्हणल्यानंतर थोडं कमी जास्त होतं एखादा लई साहेबाज लंके साहेबाजवळ जाऊ स्टेटस काढतो एखादा का आजची सभा सांगत नाही तुम्ही काय हे बाकीच धरत बसू नका फक्त साहेबांकडे पा आणि आपले साहेब कसे दिल्लीत जातील याचा पहिला विचार करा तेव्हा माझं सर्व माता भगिनींना पुन्हा एकदा आहे कि निलेशजी लंके यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा आणि ही हुकुमशाही हे दबाव यंत्र आणि हे जे मोठे मोठे नेते असतात दिल्लीत बसलेले देवेंद्र फडणवीस असतील हे तळागाळातील मतदारांना विचारत सुद्धा नाही का कुठला उमेदवार उभा करायचा का त्यांचं का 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 काम आहे समजा राम शिंदे असतील मोनिका ताई राजट यांना काही विचारायचं नाही डायरेक्ट उमेदवार हा दिल्लीतून लादला जातो मग हे जाऊन फक्त मोठ्या मोठ्या लोकांच्या पुढे काम करतात म्हणजे यांची उमेदवारी लगेच जाहीर होती बरोबर सर्वसामान्य जनतेला विश्वासात घेतलं जात नाही तुम्ही मतदान करताना नेते एका पक्षात असता निवडून आल्यावर चार पक्ष बदलतात तुमच्या हितासाठी बदलता पक्ष आपल्या हितासाठी बदलत नाही आणि काँग्रेसवर राष्ट्रवादीवर टीका करणारे आधी कुठं होते मोदी पंतप्रधान मोदी नेहमी मानतात काँग्रेसने सत्तर वर्षात काय केलं आहो तुमच्या बीजेपी मध्ये आता जेवढी भरती झालेली ते काँग्रेसवालेच आहे ना मूळ अटलजींचा प्रमोद महाजनांचा बीजेपी राहिला का तुमच्या याच्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी शिवसेनाच भरलेली तुम्ही टीका कुणावर करता आता अशोक चव्हाण कोणाचे काँग्रेस नाही का सगळे ईडीच्या धाकाने सीबीआयच्या धाकाने सगळे बीजेपीत घेतले तुम्ही म्हणजे काँग्रेस मुक्त भारत ऐवजी काँग्रेस व्याप्त भारत झालेला आहे आता मला काय वरच्या म्हणजे वरच्या राजकारणावर बोलायचं नाही मी फक्त आणि फक्त तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती करते आणि मनापासून सांगते कुठलाही स्वार्थ नसताना मला कुठल्याही पदाची याची अपेक्षा नाही पण सर्वसामान्य मतदारांना शेतकऱ्यांना मी सांगते म्हणजे आपल्याला कुठल्याही गोष्टीला भाव नाही म्हणून सर्वांना मी सांगते कळकळीची विनंती करते लंके साहेबांच्या माणूस असलेल्या तुतारीला मतदान करून त्यांना पवार साहेबांचा विश्वास सार्थ ठरवून नक्कीच दिल्लीला पाठवा हे सर्व तुमच्या हातात आहे माझी कळकळीची कल आपण सर्वांना विनंती आहे कितीही प्रलोभने मिळाली तरी सगळं घेऊन तुम्ही तुतारी असलेल्या मनुष्याला मतदान करा व आपले नेते लंके साहेब यांना दिल्लीला पाठवा एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना मनकपूर्व शुभेच्छा जसं म्हणतात कणखर देशा दगडांच्या देशा असा तो कणखर महाराष्ट्र नाव जर तुम्हाला दिल्लीत चालवायचं असेल तर तुम्ही सगळे एकजुटीना कुठल्याही एकमेकाविषयी द्वेष भावना न ठेवता परस्पर एकमेकाविषयी कटुता न ठेवता लंके साहेबांना मतदान कराल अशी विनंती करते व माझे दोन शब्द संपवते जय हिंद जय महाराष्ट्र